नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शेळगाव येथे भरदिवसा घरफोडी, पावणे दोन लाखाचे दागिन्यांची चोरी. आंबी पोलिसात आरोपीच्या नावाने गुन्हा दाखल, तरीही आरोपी अटक नाही. चोरी करून आरोपी पळून जाताना फिर्यादीने ओळखले होते. पाच दिवसानंतर देखील आरोपी अटक नाही. आरोपीला अटक करा, भोसले यांची मागणी, अन्यथा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू करणार, भोसले यांचा इशारा.
त्या दिवशी माझी तक्रार घेतली. तक्रार घेतल्यानंतर मी चोराचं नाव सांगितलेलं आहे, पण चोराला अजून त्यांनी अटक केलेली नाही. पाच सहा दिवस झाले तरी चोरास अटक बी नाही आणि माझे गेलेले सोने चांदीचे दागिने पण मला दिलेले नाहीत. माझे सोने चांदीचे दागिने न मिळाल्यास मी एस पी ऑफिससमोर उपोषणास बसणार आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील शेळगाव येथील अशोक भोसले यांचे भरदिवसा घरफोडी करून पावणे दोन लाख रुपये किमतीचे दागिने चोरी करणाऱ्या आरोपीचं नाव गाव माहीत असताना आंबी पोलिसांकडून आरोपीस अद्याप अटक करण्यात आली नाही. आरोपीस अटक करून माझे दागिने परत करावे, अन्यथा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणास बसणार, असा इशारा अशोक भोसले यांनी दिला आहे. भोसले यांच्या मागणीनंतर आंबी पोलीस दखल घेतात का नाही याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शेळगाव येथील अशोक रघुनाथ भोसले हे व घरातील सर्वजण एकतीस मे रोजी कांदा भरण्यासाठी शेतात गेले होते. पुतणीला तहान लागल्यानं अशोक भोसले हे घराकडे आल्यावर त्यांना अमोल बापू काळे राहणार पांढरेवाडी हा घराच्या पोर्चमध्ये दिसला. अशोक भोसले यांनी अमोल काळे यास काय करतो असं विचारलं असता त्याच्यासह इतर दोघे मोटरसायकलवरून पळून गेले. अशोक भोसले यांनी घरात जाऊन पाहिले असता कपाटातील सामान अस्तव्यस्त पडल्याचं दिसलं. यातील आरोपीने घरातील पाच तोळ्याचे सोन्याचे दोन गंठण, एक तोळ्याचे दोन झुबी, पाच ग्रॅमचे दोन फुले, एक तोळ्याची बोरमाळ, पायातील पैंजण व रोख रक्कम दहा हजार पाचशे असा एकूण पावणे दोन लाखाचा माल चोरून नेला होता. या प्रकरणी अशोक भोसले यांच्या फिर्यादीवरून दिनांक एक जून रोजी आंबी पोलिसात आरोपी अमोल काळे व इतर दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या चोरीच्या घटनेला पाच दिवस झाले असून आरोपीचं नाव गाव माहीत असताना आंबी पोलिसांनी आरोपीस अटक केली नाही.
माझं नाव अशोक रघुनाथ भोसले, राहणार शेळगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. एकतीस मे रोजी मी माझ्या शेतामध्ये साडेदहा वाजता घराला कडी लावून कांदे भरण्यासाठी गेलो होतो. तरी साडेबारा ते एकच्या दरम्यान अं, मी घरी आलो. तरी घरी आल्यानंतर मी एक अ, आल्यानंतर माझ्या घरासमोर अमोल बाप्पू काळे हा आणि दोन आणखीन व्यक्ती तोंडाला काळा बांधलेले हे उभे होते. मी अमोल काय करतो असे विचारले असता अमोलने गाठ तिथून पळ काढला व ती दोन्ही सामान्य गाय मोटरसायकलवर बसून पळ पळून गेले. मी घरात, घर उघडा होतं. मी घरात गेलो असता मला माझ्या का घरातील दोन्ही कपाट फोडलेले दिसले. त्यातील सामान इतरत्र पडलेले होते. तर मी पाहिले असता त्यातील सोने चांदीचे दागिने व रोकड दहा हजार पाचशे रुपये ही नव्हती. तर मी नंतर माझ्या भावास अमोल रघुनाथ भोसले याला फोन केला. तो पण कांदे भरण्यासाठी शेतात होता. तर तो आल्यानंतर आम्ही इथं आला. आम्ही पाणी केलं. नंतर आम्ही पोलीस स्टेशनला कळवले. आम्ही पोलीस स्टेशनच्या येऊन पोलिसांनी इथं येऊन पाणी केली व नंतर निघून गेले. नंतर दुसऱ्या दिवशी माझी तक्रार घेतली. तक्रार घेतल्यानंतर मी चोराचं नाव सांगितलेलं आहे, पण चोराला अजून त्यांनी अटक केलेली नाही. पाच सहा दिवस झाले तरी चोरास अटक बी नाही आणि माझे गेलेले सोने चांदीचे दागिने पण मला दिलेले नाहीत. माझे सोने चांदीचे दागिने न मिळाल्यास मी एस पी ऑफिससमोर उपोषणास बसणार आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.